सकाळचं रुटीन असो किंवा सायंकाळचं, त्यासाठी एक वेळ आपण फिक्स केलेलाच असतो. तर प्रत्येक गृहिणी आपल्या वेळेनुसार ही कामं पूर्ण करत असते. तर आज मी तुमच्यासोबत माझं सायंकाळचं रुटीन शेअर करणार आहे. सायंकाळच्या रुटीनमध्ये सुद्धा भरपूर अशी कामं असतात. आपल्याला असं वाटतं सकाळीच जास्त कामं आहेत, पण तसं नसतं. सायंकाळचं जे रुटीन असतं ना, उलट ते दुसऱ्या दिवसाचं आपल्याला म्हणजे प्लॅन करून ठेवावा लागतो. त्यामुळे संध्याकाळची कामं देखील खूप अशी जास्त होऊन जातात. तर मी संध्याकाळी आता इथं ना मला जे काही शिलाई वगैरे करायची आहे ना, त्याची प्रेसपासून सुरुवात केलेली आहे. दुपारी जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे तशीच जमा केलेली आहेत आणि त्यानंतर मी डायरेक्ट चार वाजेपासून लागलेली आहे आता इथं कामाला. तर इथं मी पहिले ना मला जे ब्लाऊज आज कट करून घ्यायचं आहे त्याला प्रेस करून घेते, कारण अस्तर ना थोडासा चोडामोडा होतं, त्यामुळे मी त्याला थोडी प्रेस करून घेते आणि त्यानंतर मी पुढची कामं करणार आहे. दुपारची भांडी लगेचच जर घासली गेली ना तर थोडं बरं वाटतं, पण आज थोडा आळस आला होता म्हणून मी भांडी जमा करून ठेवलेली आहे. हे जे काही ब्लाऊज आहे ना, हे मी अस्तर फक्त कट करून घेणार आणि त्यानंतर जी काही पुढची कामं आहेत माझी ती करून घेणार आहे. मुलांचे टिफिन वगैरे देखील असतात सायंकाळी घासायला, भरपूर असं म्हणजे बेसिंग फुल होऊन जातं भांड्यांचं आणि त्यातच अर्धा पाऊण तास जातो. आणि त्यानंतर हे बघा इथं ना आज आम्हाला राशन मिळालेलं होतं, ड्राय राशन, ते देखील तसंच आणून पडलेलं आहे, ते देखील मला जागेवर ठेवायचं आहे. आता इकडे माझी सुरू झालेली आहेत किचनमधली कामं. तर भांडी वगैरे मी जमा करून घेतली आहेत आणि त्यानंतर ना सर्वात अगोदर मी आता चहा ठेवून घेते. चहा उकडेल तोपर्यंत किचन स्वच्छ करून गेलं आणि त्यानंतर लगेचच चहाची भांडी आणि दुपारची जेवणाची जी काही भांडी आहेत ना ती एकदमच मी सगळी घासून घेणार आहे. थोडी थोडी घासत जर राहिलं ना आपण भरपूर असं म्हणजे पाणी पण वेस्ट होतं आणि वेळ पण जातो, त्यामुळे मी आता पूर्ण भांडी जमा करून ठेवलेली आहेत आणि ती एकदमच घासून घेणार आहे. तर चहा उकडतोय तोपर्यंत जी पण काही एक्स्ट्राची कामं आहेत ना पटापट इथं माझी होऊन जातील. फ्रीजमध्ये जो काही सामान ठेवायचा आहे तो मी डब्यांमध्ये काढून घेतला, फ्रीजमध्ये ठेवणार, त्यानंतर लगेचच मी किचन वगैरे स्वच्छ करून घेणार आहे. आणि इथले किचन छोटे आहेत ना त्यामुळे लगेचच स्वच्छ करून घ्यावे लागतात, नाही तो पूर्ण असा किचनभर पसारा होतो आणि पुढची कामं काही आपल्याला सुचत नाहीत. त्यामुळे मी काय करते ना, जे काम करते ना ते तेवढीच मी म्हणजे सामान वगैरे काढत असते आणि त्यानंतर पुन्हा जे सामान लागणार नाही आहे ते लगेचच ठेवून देते, कारण खूप छोटा आहे किचन. तुम्हाला जेवढा म्हणजे व्हिडिओमध्ये दिसतोय ना तेवढा आहे आणि अगदी थोडा म्हणजे गॅस पण नाही मावणार इतका बाजूच्या साईडला आहे, तेवढा काही कॅमेरामध्ये दिसत नाही आहे. असं सरळ थोडासा आहे आणि त्याला लागून लगेचच बेसिंग आहे, त्यामुळे ना भरपूर अशी अडचण होते किचनमध्ये, त्यामुळे पसारा करायला अजिबात चालत नाही. पटकन जिथली वस्तू तिथं ठेवावी लागते, नाहीतर मग मला म्हणजे दुसरी कामं सुचत नाही. तर इथे माझा चहा वगैरे उकडून झालेला आहे, दूध वगैरे टाकून चहा रेडी होणार. मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं बसून मी चहा घेते, कारण हाच आपला मी टाईम असतो. आपण असं म्हणजे स्पेशल वेळ तर काही काढत नाही बसण्यासाठी, त्यामुळे चहा घेता घेता थोडं म्हणजे मोबाईल पाहायला आवडलं किंवा मुलांसोबत बोलायला आवडतं ते मी करत असते. तर इथं मी आता दहा ते पंधरा मिनटं बसून चहा घेतला आणि त्यानंतर पुन्हा लागलेली आहे पुढच्या कामांना.
चहा वगैरे घेतल्यानंतर भांडी वगैरे घासली आणि लगेचच इकडे मी आता मशीन लावलेलं आहे. तर मला दोन साड्या आता पिको करून घ्यायच्या आहेत आणि ह्या ना खूप अर्जंट होत्या, दुसऱ्या दिवशी सकाळी द्यायच्या होत्या. मग रात्री जमतं नाही जमतं म्हणून संध्याकाळीच मी आता या पहिले पिको करून घेते. ब्लाऊज शिवायचं जमलं तर शिवणार, नाही तर नाही शिवणार. ते म्हणजे एक दिवस लेट जरी दिलं तरी चालेल. त्यामुळे जे अर्जंट आहे शिलाईचं काम मी ते पहिले करून घेणार आणि त्यानंतर मग मी पुढची कामं करणार आहे. ही सगळी कामं करता करता कधी दिवाबत्तीची वेळ होते कळतच नाही. तर ह्या ज्या दोन साड्या मी पिको करते ना, तर ह्या दोघंही साड्या ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर ही जी साडी आहे ना पहिली येलो कलरची, ही पाचशे रुपयाची होती. ऑर्गन्झा टाईप त्याचा म्हणजे कापड आहे, पण खूपच म्हणजे बारीक आहे. त्याच्यावर सगळं मॅचिंग वगैरे लागेल आणि खूप अशी हलकी पण आहे. जरा जरी तिला म्हणजे असं टोचलं गेलं किंवा खेचलं गेलं ना लगेचच ती खराब होईल अशा पद्धतीची होती, पण पाचशे रुपयाच्या मानाने ठीक आहे. त्यानंतर ही देखील ऑनलाईन मागवलेली आहे. तर ही पण अकराशेची होती, पण ही छान आहे. तसं म्हणजे हिचा कापड वगैरे पण छान होता, डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे, तर त्यामुळे ही मला आवडली. तर हिला पण मला पिको करून घ्यायचं आहे. फॉल वगैरे दोघं साड्यांना लावायचे नव्हते, फक्त पिको करायचे होते. त्यामुळे मी पटकन आता इथं पिको करून घेते. एका साडीला पीस वगैरे पण काढायचा राहिलेला होता, ब्लाऊज पीस, तो पण मी काढून घेतला आणि पटापट ही आवरून घेणार. आणि तुम्हाला माझ्या मागे जो कपड्यांचा ढीग पडलेला दिसतोय ना, तो देखील मला फोल्ड करून जागेवर कपडे ठेवायची आहेत. फौजींचे कपडे देखील होते आज प्रेस करायला, पण तेवढं काही जमणार नाही. दुसरीच कामं भरपूर निघालेली आहेत छोटी छोटी, त्यामुळे कपडे मी आता फोल्ड करून ठेवून देणार. आणि फौजींची जी वर्दी आहे ना ती आज किंवा उद्यामध्ये लागणार नव्हती, म्हणून ती जरा नंतर पण केली तरी चालतं प्रेस. कारण जेव्हा जी कपडे अर्जंट असतात ना मी ती पहिले करून घेते. आणि प्रेसचं कसं झालं आहे ना, मला रोज एकदा तरी दिवसामधून प्रेस लावावीच लागते. कधी माझी म्हणजे शिलाईची कामं असतात प्रेस करण्याची, तर कधी मुलांच्या स्कूलचे स्कूलचे तर रोजच असतात युनिफॉर्म वगैरे, कधी यांची वर्दी असते, त्यामुळे प्रेसचं काम माझं रोजच असतं. म्हणून ही उद्या किंवा परवा मी करून घेईल. आता फक्त सिंपल अशी फोल्ड करून ठेवून देते. त्यानंतर जे काही डेली यूजचे कपडे आहेत ते पण मी फोल्ड करून जागच्या जागी ठेवून देईल, जेणेकरून उद्या ही कपडे ना म्हणजे अगदी वेळेवर आणि जागीच मिळतील. असं जर आपण करून ठेवलं ना, म्हणजे आज उद्याची जी कामं आहेत ती आजच व्यवस्थित प्रिपेअर करून ठेवली तर दुसऱ्या दिवसाची जी आपली कामं आहेत ती सोपी होतात आणि पटकन होतात, अगदी चिडचिड न होता. त्यामुळे ही जी काही कामं असतात ना ती मी पहिल्या दिवशीच करून घेते. बाकीचं मुलांचं स्कूलचं पण मी पहिल्या दिवशी सगळं म्हणजे प्रिपेअर करून ठेवते. म्हणजे सकाळी मुलं लवकर उठली म्हणजे त्यांना त्यांचीवाली वस्तू पण लवकर मिळते आणि आपले पण कामं पटापट होत जातात. तर इथं पटकन मी आता कपडे फोल्ड करून घेते आणि कपडे वगैरे फोल्ड झाल्यानंतर थोडा हातपाय तोंड धुवून मी फ्रेश झाली आणि लगेचच मी देवपूजा करून घेतली. देवपूजा केल्यानंतर लगेचच पुढचा स्वयंपाकाची मला तयारी करावी लागणार आहे. संध्याकाळचा टाईम देखील खूप असा पटापट जातो. तर इकडे मी आता पुन्हा आलेले आहे किचनमध्ये. तर आज मला बनवायचे होते रात्रीच्या जेवणामध्ये कोबीचे पराठे, फुलकोबीचे.
तर त्याचीच मी आता इथं तयारी करून घेते. तर फुलकोबी मी कट करून गरम पाण्यामध्ये थोडा वेळ पहिले ठेवते आणि त्यानंतर मग ते किसून वगैरे पराठे वगैरे बनवत असते तर त्याला थोडा म्हणजे वेळ जातो. म्हणजे वेळ खाऊ रेसिपी आहे, पण कसं आहे मुलं आवडीने खातात, त्यामुळे मी बनवत असते. कधी त्यांना टिफिनला देत असते तर कधी रात्रीच्या वेळेस बनवत असते. तर हे बघा आता इथं ना मी फुलकोबी घेतलेली आहे, छोटे छोटे त्याच्यावाले तुकडे करून मी गरम पाण्यात टाकते. तर गरम पाण्यामध्ये मी थोडं विनेगर देखील टाकलेलं आहे आणि नंतर थोडं मीठ टाकून घेणार. याने काय होतं ना, विनेगरमुळे कोबी अगदी अशी स्वच्छ होऊन जाते, पांढरी दिसायला लागते आणि त्याच्यामध्ये जे किडे वगैरे असतात ना ते पण निघून जातात. त्यामुळे मी व्हाईट विनेगर नक्कीच टाकत असते आणि जर ते नसलंच तर मग मीठ पण टाकत असते मी. मीठ टाकल्यामुळे पण स्वच्छ होऊन जाते कोबी आणि किडे वगैरे पण निघून जातात. आता तर थंडीच्या दिवसात फुलकोबीमध्ये किडे निघतच नाहीत, पण तरी देखील मी ह्याच पद्धतीने धुते. कारण कसं असतं ना, आपल्याला आपण जे पहिले पाहिलेलं असतं ना ते आपल्या मनात असतं, त्यामुळे मग मनात म्हणजे डाऊट नको म्हणून मी नेहमी विनेगर आणि थोडं मीठ टाकून कोबी धुवून घेत असते. म्हणजे ह्या पाण्यामध्ये मी दहा मिन मिनटं तरीही कोबी ठेवते आणि त्यानंतर मग मी किसून घेते. तर कोबी एका साईडला ठेवलेली आहे पाण्यात, तोपर्यंत मी आता कणिक मळून घेते आणि कणिक मळल्यानंतर लगेचच मी कोबी किसून त्याची भाजी वगैरे तयार करून घेणार आणि पराठे बनवून घेणार आहे. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी रोज काय जेवण बनवू हा प्रश्न ना आपल्या गृहिणींना खूप जास्त असतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्यांची आवड-निवड देखील आपल्याला पाहावी लागते. नाहीतर एकाला आवडतं दुसऱ्याला आवडत नाही, मग एक जण पोट भरून जेवण करताना एक जण उपाशी राहतं, तर तसं आपल्या मनाला पटत नाही. त्यामुळे आपण सगळ्यांचा विचार करून सगळेजण खातील अशी रेसिपी म्हणजे बघतो आणि ती बनवतो. तर तसंच म्हणजे कोबीचे पराठे आहेत ना, सगळेजण खाऊन घेतात आमच्या घरामध्ये. त्यामुळे मग मी कोबीचे पराठे, कधी डाळ चिखल्या वगैरे असं म्हणजे जे ऑप्शन म्हणजे सगळेजण खातील अशीच रेसिपी मी बनवत असते. तर आज मला फक्त कोबीचे पराठे बनवून घ्यायचे आहेत आणि थो थोडा ठेचा वगैरे मी बनवून घेणार आहे. कारण आदित्य ना बिना चटणीचं किंवा ठेच्याचं खात नाही कुठलाही पराठा, त्याला टमाटर सॉस वगैरे पण नाही आवडत. त्यामुळे मग मी ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी वगैरे बनवून ठेवत असते आणि मग आदित्य छान असं पोट भरून जेवण करून घेतो. तर इथं मी आता पटकन भाजी रेडी करून घेतली आणि लगेचच मी आता इथं कोबीचे पराठे देखील बनवायला घेतलेले आहेत. तर मी ना म्हणजे कॅमेरा ऑन केलेला आहे असं मला वाटलं होतं जेव्हा मी पराठे लाटायला सुरुवात केली, नंतर बघते तर काय कॅमेरा ऑन नव्हताच. त्यामुळे नंतर मग मी सुरू केला, तोपर्यंत माझी तीन चार पराठे बनवून झालेली होती. तर इथं मी आता पटकन अशी पराठे लाटून घेते. अगदी सोप्या पद्धतीने करते मी हे पराठे. पहिले कोबी किसून घेतली, तेल टाकलं कढईमध्ये, त्यामध्ये थोडं जिरं मोहरी टाकली, लाल तिखट वगैरे टाकलं, ते परतून घेतलं. त्यानंतर कोबी टाकली, थोडं मीठ टाकलं, पूर्णपणे त्याचं पाणी जळू दिलं आणि ते छान असं म्हणजे कोबीचं सारण रेडी झालं. आणि ज्या पद्धतीने आपण आलूचे पराठे लाटतो ना त्या पद्धतीने हे सारण भरून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. अगदी सोपे आहेत पण खूप चविष्ट बनतात आणि मुलं देखील आवडीने खाऊन घेतात. आपला सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांनी पोट भरून खाल्लं पाहिजे, म्हणून मी अशाच रेसिपी नेहमी बनवत असते की जे मुलं खातील. त्यानंतर हे बघा ब्लाऊज वगैरे जे कटिंग केलेलं होतं ना ते मी वरती ठेवून दिलं, फक्त अस्तर कटिंग झालेलं होतं. त्यानंतर मग मी काही ते पुढचं म्हणजे केलं नाही, कारण मला उद्या सकाळसाठी मुलांची विंटर युनिफॉर्म काढून घ्यायची होती. कारण स्कूलमधून मेसेज आलेला होता की दुसऱ्या दिवसापासून ना विंटर युनिफॉर्म घालून मुलांना स्कूलमध्ये पाठवायचं आहे. त्यामुळे मी आता ही युनिफॉर्म वगैरे काढून घेते आणि युनिफॉर्म ना मी धुवून प्रेस वगैरे करून ठेवलेली असतात, त्यामुळे आता धुवायचं तर काही टेन्शन नव्हतं, फक्त हलकी मला प्रेस मारावी लागणार आहे. आणि याच बॅगेत मी सगळे जे विंटरचे कपडे आहेत ना ते फोल्ड करून ठेवलेले होते. आणि आपण जर धुवून स्वच्छ करून ठेवले ना मग ते नंतर एवढे म्हणजे खराब झालेले नसतात किंवा प्रेस त्यांना जास्त लागत नाही, अगदी हलकी प्रेस कर केली तरी होऊन जातं. त्यामुळे मी पटकन आता इथं दोघांचे युनिफॉर्म काढून घेते आणि लगेचच प्रेस करून घेणार आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की रोजच मला प्रेस लावावी लागते, तर हे बघा आज मी दुसऱ्यांदा आता प्रेस लावते. संध्याकाळी एकदा लावली होती, आता पुन्हा एकदा लावते. तसं तर मला आता प्रेस करण्याची गरज नव्हती, कारण जो समर सीझनचा जो युनिफॉर्म होता तो मी प्रेस करून ठेवलेला होता ऑलरेडी, पण अचानक मेसेज आला त्यामुळे मग मी तो तसाच ठेवला आणि हे दुसरे युनिफॉर्म वगैरे काढून आता यांना हलकी प्रेस करून घेणार आहे. त्यामुळे मग मला आता पुन्हा दुसऱ्यांदा प्रेस लावावी लागते. तसं तर आता भरपूर वेळ झालेला होता रात्रीचा, कारण पराठे वगैरे बनवल्यानंतर जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे घासली, त्यामुळे भरपूर वेळ गेला होता. आणि त्यानंतर मग मी ही बॅग वगैरे काढून हे कपडे काढून घेते आणि हे सगळं आवरत आवरत ना मला रात्रीचे अकरा तरी वाजतातच, कारण भरपूर वेळ होऊन जातो. आता ही प्रेस वगैरे झाल्यानंतर मला सकाळी मुलांना टिफिनला काय द्यायचं आहे ते देखील रेडी करून ठेवायचं आहे. टिफिन वगैरे एका रूममध्ये व्यवस्थित स्वच्छ करून ठेवून देते मी. पुन्हा मुलांचे कपडे इथं बेडवर ठेवते, म्हणजे ते सकाळी लवकर आंघोळ करून लगेचच ते कपडे घालून घेतात. असं माझं हे नेहमीचं रुटीन आहे. तर आजचा हा ब्लॉग ना मी या प्रेससोबतच क्लोज करणार आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.